मनाचे श्लोक, श्लोक 59वा. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. आपल्या 59व्या श्लोकात समर्थ म्हणतात, मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. याचा अर्थ मन अनेक कल्पना करत असते आणि त्या कल्पनांची संख्या अनंत असते. कोटी कोटी कल्पनांचा खेळ मनात सतत खेळत असतो. या ओळीत नव्हे रे नव्हे हा पुनरुच्चार करून समर्थ जोर देऊन सांगतात की अनावश्यक कल्पनांच्या दुनियेत अडकून राहिल्यास रामनामाचा अनुभव येऊ शकत नाही. ईश्वर भेट ही मन शांत, निर्मळ आणि इच्छारहित असते तेव्हाच शक्य होते. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. याचा अर्थ ज्याच्या मनात कोणत्याही प्रकारची इच्छा, कामना आहे त्याला रामाची प्राप्ती होऊच शकत नाही. राम म्हणजे परमसत्य, शाश्वत आनंद आणि इच्छांनी भरलेल्या मनाला तो अनुभवता येत नाही. ज्याच्याजवळ इच्छारहित मन नाही त्याच्याकडे ईश्वर प्रेमही नाही. ईश्वराची खरी प्राप्ती ही प्रेमाने आणि समर्पणानेच होते. धन्यवाद.